नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील शेतकरी साधारण ब्याण्णव लाख शेतकरी हे पी एम किसानच्या योजनेसाठी लाभार्थी आहेत, पात्र आहेत. याच शेतकऱ्यांना आता Namo Shetkari Snmman निधी योजनेचा सातवा हप्ता जो आहे तो नेमका कधी जमा होणार याबद्दलची प्रतीक्षा कायम आहे. आणि या संदर्भातच आता राज्य सरकारनं एक दिलासादायक निर्णय घेतलेला आहे शेतकऱ्यांसाठी. राज्य सरकारनं Namo Shetkari महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी जो काही निधी लागणार आहे, आवश्यक आहे, त्यासाठी शासन निर्णय प्रसिद्ध करून मंजुरी आज दिली आहे. आज म्हणजेच तीन सप्टेंबर रोजी. मग या शासन निर्णयात नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे राज्य सरकारकडून, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला जसं की माहिती आहे, दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसानचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जमा केलेला होता. त्यानंतर शेतकऱ्यांना आतुरता होती, प्रतीक्षा होती ती म्हणजे नमोच्या सातव्या हप्त्याची, की नमोचा सातवा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होईल. आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात संभ्रमसुद्धा निर्माण झालेला होता, कारण की या योजनेचा कालावधी हा उलटून गेलेला होता. साधारण एप्रिल ते जुलै या दरम्यानचा हा हप्ता आहे जो शेतकऱ्यांना साधारणतः जुलैच्या शेवटी किंवा ऑगस्टच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात येणं अपेक्षित होतं, परंतु तसं झालं नाही. आता या योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागली आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात संभ्रमसुद्धा शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला होता. विविध अफवांनी सुद्धा जोर धरलेला होता. या अफवा अशाही होत्या की ही योजनाच बंद झालेली आहे, राज्य सरकार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करणार नाही आहे, निवडणुकीच्या पुरतीच ही योजना राबवण्यात आलेली होती, अशा प्रकारच्या अफवांनी सुद्धा जोर धरलेला होता. परंतु आता मात्र राज्य सरकारनं या योजनेसाठी सातव्या हप्त्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे. शासन निर्णयही त्या संदर्भातला काढलेला आहे. वित्त विभागाला या संदर्भात कृषी विभागानं मागणी केलेली होती, कृषी आयुक्तालयाच्या मार्फत ही मागणी करण्यात आलेली होती आणि त्यासाठी वित्त विभागानं मंजुरी अखेर दिलेली आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या नमोच्या सातव्या हप्त्याचा जो काही मार्ग आहे तो आता मोकळा झालेला आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याचे दोन हजार रुपये हे जमा होणार आहेत. आता यामध्ये कृषी आयुक्तालयाला राज्य सरकारनं काही सूचनासुद्धा दिलेल्या आहेत की ज्या शेतकऱ्यांचा आधीचा निधी योजनेचा दिला गेलेला नाही आहे किंवा विविध कारणांमुळे पेंडिंग आहे, ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे, के वाय सीचे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा पेंडिंग बेनिफिशरीज आहेत किंवा आधारचे डिसाइडेड बेनिफिशरीज आहेत, त्यांना सगळ्यांना लक्षात घेऊनच एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांचा हा निधी वितरित करण्यात यावा अशा प्रकारच्या सूचनाही राज्य सरकारनं दिलेल्या आहेत.
यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी आहे की एकूण पी एम किसानच्या योजनेसाठी जे काही लाभार्थी शेतकरी आहेत राज्यातले ते आहेत ब्याण्णव लाख एक्क्याऐंशी हजारांच्या जवळपास, जे की विसाव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले होते. याच योजनेसाठी जे काही पात्र शेतकरी आहेत त्यांनाच हा नमोचा हप्ता हा दिला जातो. यामध्ये वर्षभरात सहा हजार रुपये दिले जातात, तीन टप्प्यात दिले जातात, हे सगळं आपल्याला माहिती आहे. मग आता मुद्दा हा आहे की शेतकऱ्यांना ज्यांना लाभ मिळालेला नाही आहे आधीच्या हप्त्यांचा, तर त्यांचाही राज्य सरकार कुठेतरी यामध्ये विचार करत आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा म्हणजेच त्या शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा लाभ जो मागचा रखडलेला आहे तो सुद्धा मिळणार आहे. आणि यासाठीच राज्य सरकारनं एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांची तरतूद योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणासाठी केलेली आहे. आता त्यामुळे खरं बघितलं तर ब्याण्णव लाख एक्क्याऐंशी हजार शेतकरी हे पी एम किसानच्या योजनेसाठी राज्यातनं पात्र झालेले होते, परंतु एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये हे साधारणतः चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव लाख शेतकऱ्यांमध्ये वितरित करण्यात येतील, कारण की दोन ते तीन लाख शेतकरी हे मागच्या हप्त्यांपासून वेगवेगळ्या कारणांनी वंचित राहिलेले होते आणि त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता या योजनेच्या अंतर्गत लाभ वितरित करण्यात येणार आहे. आणि त्या शेतकऱ्यांची संख्या ही साधारणतः तीन ते चार लाख इतकी असू शकते अशा प्रकारचा अंदाजही व्यक्त केला जातोय. एकूणच काय तर आता राज्य सरकारनं Namo Shetkari योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी हालचाली ह्या सुरू केलेल्या आहेत. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नेमका हा निधी कधी जमा करण्यात येणार असा प्रश्न तुमच्यापैकी अनेकांच्या मनात आलेला असेल, परंतु या शासन निर्णयामध्ये त्याबद्दलचा उल्लेख करण्यात आलेला नाहीये. त्या संदर्भातली जी काही सूचना असेल ती कृषी आयुक्ताकडून लवकरात लवकर, कृषी आयुक्तालयाकडून लवकरात लवकर ही पुढे येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. त्या संदर्भातलंही जे काही अपडेट असेल तेही आपण तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येणार आहोत. परंतु हे एक महत्त्वाचं अपडेट होतं ज्यामुळे अनेक ज्या काही अफवा आहेत त्यावरती आता अखेर पडदा पडलेला आहे. तर या पद्धतीचा शासन निर्णय राज्य सरकारनं आज म्हणजेच तीन सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केला आहे. आता Namo Shetkari महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, या शासन निर्णयाबद्दल काय वाटतंय, कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.